लक्ष्मीकांत बेर्डे, दादा कोंडके यासारख्या सिनेमातील वात्रट पोरांच्या त्रासलेल्या बापाची भूमिका असो किंवा नुकत्याच तारुण्यात आलेल्या अतरंगी मुलीचे नखरे सहन करणारा बिचारा बाप असो, तो म्हणजे अभिनेते sharad talwalkar यांचा. धीरगंभीर केविलवाणा चेहरा करून विनोद निर्माण करण्याची अनोखी कसब sharad talwalkar यांच्याकडे होती. मात्र sharad talwalkar यांची ओळख इथवरच मर्यादित नाहीये. sharad talwalkar भारतीय चित्रपट आणि रंगभूमीच्या जगातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होतं. म्हणूनच आज आपण त्यांच्या या उल्लेखनीय अभिनय जीवनाचा आणि कर्तृत्वाचा प्रवास करणार आहोत. sharad talwalkar यांचा जन्म एक नोव्हेंबर एकोणीसशे अठरा रोजी नगर जिल्ह्यातील बोधेगाव या गावात झाला. शरद काकांचे वडील हे पी डब्ल्यू डीच्या एका डिपार्टमेंटमध्ये कामाला होते. शरद यांचं प्राथमिक शिक्षण पुण्याच्या भावे हायस्कूलमध्ये झालं. पुढे जाऊन त्यांनी मुंबई विद्यापीठातून मराठी आणि संस्कृत विषयात एम ए पदवी प्राप्त केली. मात्र त्यांची खरी आवड शिक्षणात नव्हे तर रंगभूमी आणि अभिनयात होती. आठ वर्षांचे असताना शरद यांनी संशय कल्लोळ हे नाटक पाहिलं आणि नाटक आणि अभिनय या विषयामध्ये त्यांची आवड निर्माण झाली. लहानपणापासूनच ते खूप मस्तीखोर होते. शाळेत असताना ते शिक्षकांच्या हुबेहूब नकला करायचे. त्यांचा हा गुण एका शिक्षकांनी टिपला होता. एकोणीसशे पस्तीस साली शाळेत रणदुदंबी या नाटकात शिशुपालची भूमिका करणारा कलाकार ऐनवेळी अडला आणि त्या शिक्षकांनी त्या बालनाट्यात शरद यांना ती भूमिका करायची संधी दिली. शरद यांनी देखील त्या भूमिकेत अभिजात कलागुणांनी रंग भरले. तेव्हापासून दरवर्षी स्नेहसंमेलनाच्या नाटकात त्यांच्यासाठी आग्रह धरला जायचा. पुढे जाऊन त्यांनी केशवराव दाते यांच्या पुण्यातील नाट्यविकास नाटक कंपनीत केवळ बारा रुपये मासिक पगारावर काम करायला सुरुवात केली. नाटकात काम करणं ही त्या काळात फारशी समाजमान्य गोष्ट नव्हती. त्यामुळे त्यांच्या वडिलांना त्यांच्या अभिनयातील प्रवास मान्य नव्हता, म्हणून त्यांना घर सोडावं लागलं. पुढे काही काळातच नाट्यविकास कंपनी दिवाळखोरीत गेली आणि त्यांनी नाटक सोडण्याचा निश्चय केला. परंतु पुढे पुण्यातील एस पी कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना ते पुन्हा रंगभूमीवर परतले, ते घरखर्च भागावा म्हणून. जोडीला त्यांनी मिलिटरी अकाउंटंटची नोकरी देखील पत्करली. छापेल संसार हे त्यांच्या वाट्याला आलेलं पहिलं व्यावसायिक नाटक त्यांनी गाजवलं. कारकिर्दीच्या सुरुवातीच्या काळातच त्यांना बालगंधर्व सारख्या मोठ्या कलाकारासोबत एकच प्याला नाटकात काम करायला मिळालं. एकच प्यालामध्ये तळीरामची भूमिका त्यांनी साकारली. या भूमिकेसाठी चक्क नटश्रेष्ठ बालगंधर्वांनी त्यांना शाबासकीची थाप दिली होती.
एकोणीसशे चाळीसच्या दशकात त्यांनी व्यावसायिक नाटकांमध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलं. लग्नाची बेडी, झुंजारराव आणि खडाष्टक या नाटकांमधील त्यांच्या विनोदी भूमिका विशेष गाजल्या. परंतु एकोणीसशे चाळीसच्या दशकाच्या शेवटी शेवटी सिनेमा हे माध्यम अधिक लोकप्रिय होत गेल्यानं नाटक व्यवसायावर परिणाम झाला. नाटकांना प्रेक्षक कमी मिळू लागले आणि अनेक नटांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागलं. talwalkar यांनाही याचा फटका बसला, पण त्यांनी हार मानली नाही. talwalkar यांनी प्रथम माझा मुलगा या चित्रपटात एक लहानशी भूमिका साकारली. त्यानंतर लाखाची गोष्ट या चित्रपटातील तमाशा ठेकेदाराची भूमिका ही त्यांच्या कारकिर्दीतील टर्निंग पॉइंट ठरली. त्यांच्या विनोदी अभिनयामुळे त्यांना मराठी चित्रपटसृष्टीत ओळख मिळाली. एकोणीसशे पन्नासच्या काळात sharad talwalkar Pune विद्यापीठात कुलगुरूंचे खाजगी सचिव म्हणून कार्यरत होते. सोबतच ते एस पी कॉलेजमध्ये नाटकं आणि एकांकिकांचे दिग्दर्शन करत असत. त्यातूनच उषा वाटवे यांच्याशी त्यांची ओळख झाली. एस पी कॉलेजमधीलच प्राध्यापक के ना वाटवे यांची ती कन्या. पुढे या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले आणि पर्यायानं लग्नबंधनात झालं. sharad talwalkarांच्या लग्नाच्या मागणीचा किस्सा ऐकून तर तुम्ही तोंडात बोटं घालाल. मुलीच्या वडिलांना लग्नाबद्दल सांगायचं हा मोठा प्रश्न होता. उषा त्यांना सल्ला देत म्हणाल्या, माझे बाबा जेव्हा शांत असतील तेव्हा तू त्यांच्यासमोर आपल्या लग्नाचा विषय काढ. काही दिवसांनी उषा यांची आई वारली. त्यावेळी शरदराव स्मशानभूमीत गेले. बायको गेल्यामुळं मुलीचे वडील शांत उभे असलेले त्यांना दिसले. शरदराव हळूच त्या शिक्षकांजवळ गेले आणि त्यांच्या कानात म्हणाले, मला तुमची मुलगी आवडते. आमच्या दोघांचं एकमेकांवर प्रेम असून आम्हाला लग्न करायचं आहे. त्या दिवशी पुढे काय घडलं याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नसली तरीही sharad talwalkar हा किस्सा सांगताना म्हणायचे की जिथे लोकांचे संसार मोडतात तिथे माझा संसार सुरू झाला. स्मशानभूमीत मुलीच्या वडिलांजवळ मुलीचा हात मागणारे sharad talwalkar हे जगातील पहिले आणि शेवटची व्यक्ती असावेत. पुढे जाऊन वीस ऑक्टोबर एकोणीसशे पन्नास रोजी त्यांचा विवाह झाला आणि उषा वाटवे यांची पौर्णिमा talwalkar झाली. फार कमी जणांना माहीत असेल की उषा वाटवे या एक उत्तम शास्त्रीय गायिका देखील होत्या. या दाम्पत्याला उमेश आणि हेमंत अशी दोन मुलं देखील झाली. शालेय काळापासून शरद यांना क्रिकेटर व्हायची इच्छा होती. फार कमी जणांना माहीत असेल की त्यांची ती इच्छा त्यांच्या मोठ्या मुलानं म्हणजेच हेमंत यानं पूर्ण केली. हेमंत talwalkar यांनी एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या काळात रणजी क्रिकेट स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व केलं. sharad talwalkar यांच्या चित्रपट कारकिर्दीवर त्यांचे गुरु राजा परांजपे यांचा मोठा प्रभाव होता. अखेर जमलं या एकोणीसशे एक्कावन्न सालच्या चित्रपटात मोठी भूमिका केल्यानंतरही त्यांनी लाखाची गोष्टमध्ये लहान भूमिका स्वीकारली.
कारण गुरुच्या इच्छेचा मान राखणं त्यांना महत्त्वाचं वाटत होतं. पेडगावचे शहाणे या नाटकात त्यांनी संवाद नसलेली पोलिसाची भूमिका फक्त गुरुच्या आज्ञेनं केली. शरद यांची राजा गोसावी यांच्यासोबत चांगलीच जोडी जमली होती. एकोणीसशे बावन्न साली राजा गोसावी आणि sharad talwalkar या दोघांनी अखेर जमलं या सिनेमाद्वारे मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केलं. दोघांची जोडी प्रेक्षकांनी इतकी डोक्यावर घेतली की पुढे अनेक सिनेमांमध्ये दोघे एकत्र दिसले. या धमाल जोडगोळीला महाराष्ट्राचे लॉरेल हार्डी असं म्हणत असत. जवळजवळ बारा तेरा चित्रपटांमध्ये या जोडीनं अक्षरशः धुमाकूळ घातला होता. नोकरी आणि अभिनय याची सांगड घालता येत नसल्यामुळे एकोणीसशे सत्तावन्नमध्ये त्यांनी विद्यापीठातील सचिवाची नोकरी सोडून पूर्ण वेळ अभिनय करण्याचा धाडसी निर्णय घेतला. मात्र त्यांच्या या निर्णयामुळे घरात तणाव निर्माण झाला आणि तब्बल दोन अडीच वर्ष त्यांना काम मिळालं नाही. त्यामुळे त्यांचे कुटुंबीय नाराज झाले होते. मात्र अशा कठीण काळात त्यांच्या पत्नीनं त्यांना पाठिंबा दिला. याच काळात त्यांनी मुंबई गाठली आणि प्रसिद्ध अभिनेत्री उषा किरण यांच्या नाट्यसंस्थेत काम करू लागले. तिथे त्यांना चाळीस रुपये मानधन मिळत असे. आर्थिक अडचणीमुळे ते गायक जगन्नाथ बुवा पुरोहित यांच्या घरी राहू लागले, कारण लॉजसाठी पैसे नव्हते. या कठीण काळातून मार्ग काढत त्यांनी आपल्या नाटक व चित्रपट कारकिर्दीला आकार दिला आणि पुढे एक यशस्वी अभिनेते म्हणून नाव कमावले. sharad talwalkarांना त्यांच्या तिशीतच टक्कल पडू लागलं होतं. त्यामुळे त्यांना सिनेमे आणि नाटकांमध्ये वयस्कर पात्रांचे प्रस्ताव येऊ लागले. त्यामुळे सुरुवातीला ते थोडे नाउमेद झाले. मात्र त्यांनी त्याकडे एक आव्हान म्हणून पाहिलं आणि स्वतःला या भूमिकांसाठी तयार केलं. वयस्कर पात्रातही विविधता असते हे त्यांनी हेरलं. त्यांनी वेगवेगळ्या वृद्ध व्यक्तींचे रोज निरीक्षण करायला सुरुवात केली. वृद्ध व्यक्तींची शरीराची लकब, वागण्या बोलण्याची ढब त्यांनी आपल्या पात्रांमध्ये वापरण्यास सुरुवात केली. त्यातूनच मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीला त्यांनी अविस्मरणीय पात्र दिली. त्यांनी एकशे साठहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं. विनोदी भूमिकांसोबतच त्यांनी काही गंभीर भूमिका देखील यशस्वीरित्या साकारल्या. दादा कोंडके यांच्यासोबत त्यांची जोडी देखील चांगलीच रंगली होती. त्यांनी दादांच्या एकटा जीव सदाशिव आणि आली अंगावर या चित्रपटांमध्ये काम केलं. एकटा जीव सदाशिव या चित्रपटातील त्यांची डॅडी ही भूमिका चांगलीच गाजली. दादा कोंडके त्यांना प्रत्यक्ष जीवनात देखील डॅडीच म्हणत. एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकात sharad talwalkar यांनी लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ यांच्यासोबत अनेक गाजलेले विनोदी चित्रपट केले. विशेषतः धूमधडाका आणि गंमत जम्मत यांसारख्या चित्रपटांमधील त्यांच्या भूमिका आजही मराठी प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. या काळातील त्यांच्या विनोदी अभिनयाची वेगळी शैली होती. ते सहज सुंदर अभिनयाने पात्रांना जिवंत करायचे. महेश कोठारेंच्या धूमधडाका या सिनेमात लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ आणि स्वतः महेश कोठारे हे तीनही एक्के असताना sharad talwalkar त्यांच्यापेक्षा वरचढ ठरले.
या सिनेमात त्यांनी साकारलेली धनाजी वाकडेंची धीरगंभीर आणि विनोदी मिश्रित भूमिका प्रेक्षकांना खूप भावली. अखेरच्या काळात त्यांच्या आयुष्यात एकाकीपणा आला. कर्करोगामुळे त्यांच्या पत्नीचे अकाली निधन झाले होते. दोन्ही मुले नोकरीनिमित्त अमेरिकेला असल्याकारणानं sharad talwalkar एकटे पडले होते. पुढे जाऊन मुलांनी sharad talwalkarांना अमेरिकेला बोलावले. ते तिकडे गेलेही, पण नेहमी माणसांच्या संगतीत राहण्याची सवय असलेले sharad talwalkar तिथल्या एकटेपणाला कंटाळले आणि लवकरच भारतात परतले. पुढील काळात sharad talwalkarांनी तरुण कलाकारांना मार्गदर्शन केलं आणि प्रत्यक्ष अनुभवानं अभिनय शिकण्यावर भर दिला. sharad talwalkar एक उत्तम लेखक देखील होते. शाब्दिक कोट्या करून विनोद निर्माण करण्यात त्यांची कसब होती. त्यांचं रसरंग या नियतकालिकात प्रश्न तुमचे उत्तर sharad talwalkarांचे हे सदर संपूर्ण महाराष्ट्रभर अत्यंत लोकप्रिय होतं. पत्राद्वारे येणाऱ्या लोकांच्या प्रश्नांना ते आपल्या अनोख्या विनोदी शैलीनं उत्तर द्यायचे. शिवाय आपल्या संपूर्ण अभिनय प्रवासाबद्दलच्या लेखांचं संकलन करत गुदगुल्या, अनुभवाचे बोल यासारखी पुस्तकं देखील प्रकाशित केली. sharad talwalkar वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षापर्यंत रंगभूमीवर काम करत होते. शेवटच्या काळात डार्लिंग डार्लिंग, सखी शेजारणी आदी नाटकांचे प्रयोग सुरू असतानाच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. बावीस ऑगस्ट दोन हजार एक रोजी वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी पुण्यातील राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्यानं sharad talwalkarांचं निधन झालं. शरद यांनी त्यांच्या विनोदी अभिनयामुळे लाखो प्रेक्षकांना निखळ आनंद दिला. बोधेगावच्या एका खोडकर मुलापासून ते एक महान अभिनेता होण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास खरोखर प्रेरणादायी आहे. आजही त्यांची आठवण नाट्य आणि चित्रपटसृष्टीत कायम आहे. अशा दिग्गज कलावंताला लोकमत फिल्मीचा मानाचा मुजरा.